नमस्कार, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पुढील व्हिडिओला. तर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी जॉब करता करता पार्ट टाईम काम करू शकता आणि एक मोबाईलवरून तुम्ही रगड पैसा कमवू शकता, खूप सारे पैसे तुम्हाला मिळू शकतात. पण आपण त्या मोबाईलकडे एक बिझनेस या हेतूने कधीच पाहत नाही. आपण कुठेतरी त्या मोबाईलवरती कुठे व्हिडिओ पाहणं, दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहणं, कुठेतरी टाइमपास करणं, ह्याच सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे कुठेतरी थांबवा आणि स्वतःचा ब्रँड कसं आपण बनवायचं, स्वतः मार्केटमध्ये कसं यायचं आणि आपण आपल्याला कसं आपण आपला बिझनेस ग्रो करायचा, कसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं आणि त्या लोकांकडून आपल्याला नेमकं कसं आपल्याला फायदा होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो बघा, आता सोशल मीडियाचा पार्ट आहे, तर इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने मार्केटिंग बेस हा मिळतच असतो. तर फेसबुक आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूब, गुगल ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर याच्यावरती जर तुम्ही जर आता सपोज ग्राफिक डिझायनर असाल किंवा मग तुम्ही सोशल मीडियाचं मार्केटिंग करत असाल किंवा तुम्हाला शिकायचं असेल, जर तुम्हाला सोशल मीडियाचं मार्केटिंग शिकायचं असेल तर तुम्ही शिकू शकता. मी स्वतः शिकवते digital marketing आणि digital marketing करून आपण घर बसल्या कसा पैसा कमवायचा आणि कसं आपलं बिझनेस लॉन्च करायचा, कसं मार्केटमध्ये घेऊन जायचं, ह्या सगळ्या याचे डिटेल्स तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे पण सांगितले जातील. आणि जे काय आपलं हे आहे, जे आपलं डिजिटल मार्केटिंगचा course आहे त्याच्या माध्यमातून पण शिकवलं जाईल. तर बघा, फेसबुकवरती गेलं तरी फेसबुक पेज असतं, त्याला फॉलोअर्स वाढवले तरी आपल्याला पेमेंट मिळतं. यूट्यूबला गेलं तरी आपले सबस्क्रायबर वाढले तरी आपल्याला पेमेंट मिळतं. गुगलला गेलं तरी गुगलला पण खूप सारे असे पार्ट आहे की आपण तिथेही आपलं मार्केटिंग करून आपण स्वतःचं जे अकाउंट आहे ते रजिस्टर करून तिथेही आपण चांगल्या पद्धतीने मार्केटिंग करू शकतो आणि चांगले पैसे कमवू शकतो. तर असं नाही आहे की फक्त आपण बाहेरच जाऊन जॉब केला पाहिजे, बाहेरच जाऊन बिझनेस केला पाहिजे आणि घरात आपल्याला काहीच फायदा होणार नाही, तर अशी कुठलीच गोष्ट नाही आहे. आपल्याला इथून पण घरातून पण खूप सारा फायदा होऊ शकतो आणि आपण नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो, आपण आपला बिझनेस ग्रो करू शकतो, रन करू शकतो. तर इतरही अनेक गोष्टी आहेत की त्या आपण स्वतःला कुठेतरी बदलू शकतो. तर मित्रांनो, जर आपल्याला असं काही म्हणजे आपल्या ह्याच्यामार्फत जर तुम्हाला ग्राफिक येत असेल किंवा काही बिझनेस येत असेल तर त्याचे काही चांगले चांगले पोस्टर आहे, ते पब्लिक ग्रुप म्हणून असतात फेसबुकला, तर त्या पब्लिक ग्रुपमध्ये पण तुम्ही टाकू शकता. प्लस जर तुम्हाला यूट्यूबला करायचं असेल तर यूट्यूबला चांगल्या चांगल्या रील्स बनवून टाकू शकता. परत आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवून टाकू शकतो, ते एडिटिंग करू शकतो. तर ह्या सगळ्या पद्धती आपल्याला चांगल्या आल्या पाहिजे आणि आपण केल्या पाहिजे. तर आपल्या बिझनेसला कोणीच थांबवू शकत नाही आणि नाही आपल्याला कुठे जायची गरज नाही आहे. जर तुम्हाला वेळ असेल, तुम्ही जॉबला असाल, जॉब करता करता जर तुम्हाला हे काम करायचं असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये यश येईल. पण कसं असतं मित्रांनो माहिती आहे का, कुठलीही गोष्ट करताना आपण ती गोष्ट मन लावून केली ना तर त्या गोष्टीमध्ये यश नक्की येतं. पण जर आपण कुठेतरी थांबायचं म्हटलं, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा, असं जर आपण करत राहिलं ना तर आपल्याला कुठेतरी थांबावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण तुम्ही आम्ही जर लक्षात घेतल्या तर नक्कीच याच्यापासून फायदा होतो. तर तोच फायदा आपल्याला कुठेतरी करून घ्यायचा असतो, तेच कुठेतरी आपल्याला आपलं स्वतःचं मार्केटिंग बेस बदलायचं असतं आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करायचं असतं. पण तोच प्लॅटफॉर्म आपल्याला मिळत नाही. ज्या घरगुती महिला आहेत, कितीतरी महिला आहेत, तर त्या घरात बसून अशा कितीतरी क- काम करण्याचा प्रयत्न करतात, जॉब करण्याचा, जॉब करण्याऐवजी त्यांना जास्तीत जास्त घर सांभाळून कुठेतरी बिझनेस वाढवायचा असतो. पण ते बिझनेस वाढवण्यासाठी कुठेतरी एक बेस असतो, तो बेस मिळत नाही आणि तो बेसच आपल्याला मिळायला पाहिजे. तर कित्येक जणींना हेच माहीत नसतं की आपण नेमकं काय करावं, कसं मार्केटिंग करावं. मग ते कुठेतरी फेसबुकला लाईव्ह येणं असेल किंवा मग कुठेतरी प्री पोस्ट टाकणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं कुठेतरी मला वाटते थांबवावं आणि कुठेतरी आपलं मार्केटिंग आपण आपलं इंस्टाग्राम फेसबुकला करावं. आपण ते मार्केटिंग जर चांगल्या पद्धतीने केलं, आता मी जे शिकवते ते पेड मार्केटिंग असतं, स्पॉन्सर ॲड असते जे इंस्टाग्राम फेसबुकला आपण करतो आणि त्याच्यापासून खूप सारं प्रॉफिट आपल्याला मिळतं. तर घर बसल्या लेडीज अत्यंत कमी पैशात आणि कमी दरामध्ये आपलं मार्केटिंग करू शकतात आणि खूप छान लोकं आपल्याला मार्केटिंगमध्ये भेटतात आणि चांगले चांगले म्हणजे ज्यांचे असे करोडोचे बिझनेस आहेत ती लोकं ज्यावेळेस आपल्यावरती आपल्यासोबत बोलत असतात ना की आमचं असं तसं, त्यावेळेस आपल्याला इतरही अजून काही माहिती मिळते आणि खूप प्राऊड फील होतं मित्रांनो. तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे आणि ह्या गोष्टीमध्ये नक्कीच आपण लक्ष देऊन पुढे गेलं पाहिजे. तर मित्रांनो खरोखर तुम्ही घर बसल्या जो जॉब करत असेल तर जॉब करता करता पण तुम्ही हे करू शकता आणि जर तुम्ही जॉब नसेल करत तर तुम्ही पार्ट टाईम बाकीची घरातली जी काही तुमची कामं असतील ते करूनही तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकता, शिकू शकता. आणि त्याच्यामध्ये शिकण्यासाठी असं काहीच नाही की आपल्याला शिक्षणाची आट आहे की ती गरज आहे की ह्या सगळ्या गोष्टी आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर social media digital marketing course joining करायचा असेल तर मी नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि नक्कीच मला संपर्क करा, आमच्या टीमला संपर्क करा. तुम्हाला जे काही अडत असेल इन्स्टा मार्केटिंग बाबतीत तर मी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेन. चला मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.